जरा काम भीम करू, पैसे नाही तर इथं. तुझा बाप तर रुपया देत नाही. इकडे येऊन कामाला आले, तेवढेच 7-8 दिवस इकडे आहे त्यावर तेवढे 2-3 हजार पैसे जमा झाले म्हणजे 2-3 हजाराचं मस्त मला गळ्यातलं ते घ्यायचंय, चैन घ्यायचे आहे. बया, ह्यांचा कसं काय फोन आला? अयो, आता ह्यांना काय सांगू, दुसऱ्याच्यात कामाला आले कसं म्हणू, ते बी रोजाने 250 रुपये. ह्यांना तर लय तिकडं फेकाफेकी केलेली. हॅलो.
हॅलो, अगं कुठे आहेस?
मी होय, तुम्हाला माहित नाही का, मी माझ्या माहेरी आलेली आहे आराम करण्यासाठी.
अगं अगं माहिती मला, तू माहेरी गेलीस, मला चांगलं माहिती.
हां हां
पण मग काय करते म्हणलं?
हां हां माहेरात होय, मी सध्या माझ्या पॉप सोबत मी सध्या शॉपिंगला आले ना.
आणि तिथं कुठं काय आहे शॉपिंगला?
एक मिनिट हा. अरे खुरपू लाग की बाबा, तो बाबा बोंबलट द्यायचा नाही 250 रुपये. लाग मला आवरू, पटापटा काम करू लाग. इथं आहे ना आमची जी सिटी आहे का, इथून मेन म्हणजे खेडेगावात जरी माझं घर असलं का तरी आम्ही खूप सिटीमधले सारखं लोकांसारखं राहतोत ना. तर मग इथेच एक हे आहे ना आमची म्हणजे मॉल आहे, तर तिथं आले मी सध्या शॉपिंगला.
हां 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 हां. आणि तो काय हप्त्यावर काय घेतलं होतंस काय?
हप्त्यावर आयफोन घेतलाय ना.
मग त्याचं लेटर आलं आहे घरी.
कस काय?
हप्ते थकलेत काय काही?
हो, जरा 2-3 हप्ते थकलेत आहे ना ते, म्हणजे माझे पॉप भरणार आहेत ते हप्ते, तेच मग पप्पाकडून माझ्या पैसे नेण्यासाठी आले ना मी आता इकडं. आता माझे पप्पा, हो मग श्रीमंत आहेत ना, माझ्या पप्पानेच हप्त्यावर मोबाईल घेऊन दिले, आता तेच पैसे फेडणार आहेत.
आणि तुम्ही तर लय श्रीमंत आहेत ना तुम्ही. मग कॅश कमवून नाही घेतला?
ते मला माझं म्हणजे असं बँकेचं बजेट वाढवायचं होतं ना, म्हणजे लोनवर पुन्हा BMW Jaguar घेण्यासाठी, म्हणून पप्पा म्हणले.
जॅगवार?
हा, जॅगवार गाडी माहिती नाही का तुम्हाला बाई?
काय आहे ते जॅगवार?
खूपच मिडल क्लास आणि लो क्लास आहे तुम्ही हो. तुम्ही कधी यूट्यूबला वगैरे पाहिलं असेल, मी तर काही रिअलमध्ये आमच्या पप्पाकडे होत्या ना पहिला 2 जॅगवार.
ती तुमच्या गावातली ती पोरगी तर म्हणत होती कुठं तू कामाला आलीस म्हणून त्यांच्या शेतात.
नाही, मी मॉलला आले, मी कामाला नाही. मी कशाला कामाला येऊ? माझे पप्पा माझ्या आयफोनचे पैसे देणार आहेत.
ही काय इथंच बसलेली, ती देऊ का तिच्याकडं?
तिला काही माहित नाही, तिच्या डोक्यावर परिणाम आहे, तिला हाकलून द्या आपल्या घरी येऊन.
अगं ग्रॅज्युएट झालेलं तिथं.
हा, ती ग्रॅज्युएट झाली, जास्त शिकली म्हणून तिच्या डोक्यावर परिणाम झाला. ती काय म्हणेन की तिचा बापाकडे रुपया नाही, ते तिचे पप्पा बिलकुल पैसे देत नाहीत, इकडं आराम करण्याच्या बहाण्याने येते आणि कामाला जाते आणि पैसे घेऊन येते आणि आयफोनचे हप्ते फिडते. ती असं सांगत असेल तुम्हाला, बरोबर आहे का?
हो, राईट.
हा, तिच्या तेव्हाच डोक्यावर परिणाम झालाय. ती मला भेटली होती ना एकदा, मी आराम करीत होती आणि ती स्वतः कामाला जात होती तिच्या आयफोनचे हप्ते फेडायला.
हम्म.
मग मी आराम करतेला केलेलं बघून तिला जलन झाली ना, म्हणून ती तशी करायला लागली आता.
हम्म, हम्म, बरं बरं बरं.
हा, मी कशाला बाई, माझ्या पप्पा तर मला अशी शेतामध्ये पाऊल ठेवून देत नाहीत, म्हणते तू सासरीहून आलीस, आराम कर बाई नुसता.
बरं, केव्हा येणार आहेस?
मी एक मिनिट हा, किती झाले तर आता 5 दिवसाचे 250 आणि 250, 500, 1000, एक 2,500, म्हणजे आणखीन मला 4-5 दिवस काम करावं लागेल, म्हणजे 2-2 एक हजार येते. मी आणखीन 4-5 दिवस आराम करणार आहे इथं आणि मग त्याच्यानंतर येणार आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालतं, ठेवू का मग?
हां, हो हो चालतंय, ठेवा, मी शॉपिंग करते मग.
बरं बरं.
हां.
बया बया बया, पाच बायांची पुढे गेली, मीच राहिले गय महाग. अरे पोरा, काम करू लागी, तुला कपडे नाही का घ्यायचे? 250चा ड्रेस घेते की, कर काम.